कवितेचं नाव भटजीबुवा. डोळ्यांवर जुना चष्मा, शर्टावरून कोट. डोळ्या डोळ्यांवर जुना चष्मा, शर्टावरून कोट, हातात काष्टा, सावरत चालतात कोट. बोलतात नाक फेंद्रत धरून या लय, बोलतात नाक फेंद्रत धरून या लय, दक्षिणा मागताना करीनात कधी गय. शुभमंगल म्हणताना येते त्यांना अवसान, शुभमंगल म्हणताना येते त्यांना अवसान. बालपणापासून मी ऐकतोय सावधान सावधान. सावरत जाणव म्हणतात दशक्रियेचे मंत्र, सावरत जाणव म्हणतात दशक्रियेचे मंत्र. भविष्य कुंडली अवगत सारेच तंत्र. अन्नम धान्यम बहुपुत्र लाभम उद्याची एकादशी, अन्नम धान्यम बहुपुत्र लाभम उद्याची एकादशी. मागून भिक्षा गावभर झोळी त्यांची उपाशी. सत्यनारायणाच्या पोथीला रुबाब त्यांचा मोठा,
वा,
सत्यनारायणाच्या पोथीला रुबाब त्यांचा मोठा.
बरोबर आहे.
प्रसाद देतात थोडा, आम्ही रुपया टाकतो खोटा. गौरी गणपती हरतालिकेला बुवांची चंगळ, गौरी गणपती हरतालिकेला हरतालिकेला गौरी गणपती हरतालिकेला बुवांची चंगळ. ग्रहांचा जप करा अशुभ तुम्हा मंगळ. राजकारण्यांनाही असतं भटजीबुवांचं वरदान, राजकारण्यांनाही असतं भटजीबुवांचं वरदान. निवडून आलेल्यांना यांचा आशीर्वाद प्रदान. लहान मोठी पोरं उडतात उडवतात बुवांची टर, लहान मोठी पोरं उडवतात बुवांची टर. रागवतात ते सावरत ढेरीवरचं डोट धोतर, ढेरीवरचं धोतर.